ठाणे येथील स्वातंत्र्यवीर सावरकर कट्ट्यातर्फे नेहमी विविध सांस्कृतिक, साहित्यिक आणि शैक्षणिक कार्यक्रम आयोजित केले जातात. विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आणि लिहिण्याची आवड निर्माण व्हावी यासाठी विभागातील इयत्ता 8वी, 9वी आणि 10वीतील विद्यार्थ्यांसाठी आंतरशालेय मराठी निबंध स्पर्धा रविवार दिनांक 22 डिसेंबर 2024 रोजी संकल्प इंग्लिश स्कूल, स्वातंत्र्यवीर सावरकर नगर, ठाणे पश्चिम येथे आयोजित करण्यात आली होती.
मिळाला ना? उजव्या बाजूला लक्षात ठेवायचं, शिक्का आहे का संस्थेचा तो. परत डाव्या बाजूला आपल्याला काय लिहायचं आहे? आपलं नाव, विद्यार्थ्याचं नाव, शाळेचं नाव, इयत्ता, तुकडी आणि मोबाईल नंबर या गोष्टी लिहायच्या आहे. खाली जो विषय आपण निवडाल तो विषय आणि त्याच्या पुढे तो जे आहे निबंध लिहायचा. निबंध स्वच्छ आणि स्वच्छ स्वच्छ अक्षरात लिहायचा आहे. त्यात मुद्दे पण व्यवस्थित आले पाहिजे.
या स्पर्धेसाठी विभागातील शाळांतील 123 विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ गुरुवार दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी जाहीर करण्यात येईल. या स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक 3000 रुपये, द्वितीय 2000 रुपये व तृतीय 1000 रुपये आणि उत्तेजनार्थक पारितोषिक देण्यात येणार आहेत. प्रत्येक सहभागी विद्यार्थ्याला प्रशस्तीपत्र देण्यात येईल. विभागातील शाळांचे सहकार्य आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिल्याबद्दल आयोजकांतर्फे आभार व्यक्त करण्यात आले.
नमस्कार. आज स्वातंत्र्यवीर सावरकर कट्ट्यातर्फे निबंध स्पर्धा आयोजित केलेली आहे. मुलांचा खूप छान प्रकारे प्रतिसाद इथे मिळालेला आहे. सगळ्या प्रकारचा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी राबवलेला आहे.
या स्पर्धेला विशेष सहकार्य शिवसेना शाखा स्वातंत्र्यवीर सावरकर नगर शाखा प्रमुख हितेंद्र लोटलीकर, संकल्प शाळेचे प्राचार्य डॉक्टर राज परब सर, श्रीकांत बागडे, मंथन स्टेशनरी आणि झेरॉक्स, किंग स्टेशनरी, स्वरांशी डिजिटल आणि स्वातंत्र्यवीर सावरकर मित्र मंडळ यांचे लाभले. यांचेही स्वातंत्र्यवीर सावरकर कट्ट्यातर्फे आभार व्यक्त करण्यात आले.
ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकर कट्टा यांच्या माध्यमातून निबंध स्पर्धा आयोजित केलेली आहे. खूप चांगला उत्साह ह्या निबंध स्पर्धेला मिळालेला आहे. मी स्वातंत्र्यवीर सावरकर कट्ट्यामधले सर्व जे पदाधिकारी आहेत तर त्यांना अशी नम्र विनंती करेन की असेच उपक्रम आपण समाजामध्ये नेहमीच राबवावेत. वेगळे वेगळे उपक्रम जर राबवले तरच कदाचित आज आपण एक नवीन पिढी घडवण्यासाठी आपण कुठेतरी पुढे जाण्याचा एक मार्ग आहे तर तो आपल्याला मिळू शकेल. मी स्वातंत्र्यवीर सावरकर कट्टा तसेच अभिजात महाराष्ट्र यांच्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देऊ इच्छितो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव श्रुती राजेश कांबळे आणि माझ्या शाळेचं नाव ज्ञानोदय विद्या मंदिर आहे आणि मला या शाळेत येऊन खूप छान वाटलं, कारण ही निबंध स्पर्धा ठेवण्याचं हे कारण आहे की आपले विचार कसे आहे, आपण कसं मनोगत करतो हे बघण्यासाठी यांनी स्पर्धा ठेवेल आहे व आपल्या चांगल्या गुणांना वाव देण्यासाठी ही स्पर्धा आयोजित केली आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव नीरजा बापूराणी. मी राजा शिवाजी विद्या मंदिर या शाळेत 9वी अ या वर्गात शिकते. आज स्वातंत्र्यवीर सावरकर कट्टा आयोजित निबंध स्पर्धेत मी भाग घेतला होता. माझा हा अनुभव खूपच छान होता. विविध विषयांवर आम्हाला निबंध लिहायचे होते. या निबंध लेखनामुळे आमच्या कल्पनांना वाव मिळाला, तसेच आम्हाला विविध गोष्टींची माहिती मिळाली. या निबंधाच्या विषयांमधून आम्ही विविध गोष्टींचा विचार केला व ह्या निबंध स्पर्धेचा मला माझ्या पुढील आयुष्यासाठी व परीक्षेसाठी खूप फायदा होणार आहे असे मला वाटते. आणि या परीक्षेमुळे आमच्या कलागुणांना वाव दिला, त्याबद्दल या आयोजकांचे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, मी वर्षा पाटोळे शिंदे, ज्ञानोदय शाळेत आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर कट्ट्याकडून ही निबंध स्पर्धा आयोजित केली होती. आमच्या शाळेतल्या 8वी, 9वी, 10वीच्या बऱ्याच विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला. जवळजवळ 30-40 विद्यार्थी या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. या स्पर्धांमुळे मुलांच्या विचारांना, त्यांच्या लिखाणाला, त्यांच्या कलागुणांना वाव मिळतो. त्यामुळे मी स्वातंत्र्यवीर सावरकर कट्टा यांचे मनापासून आभार मानते की मुलांना ही संधी त्यांनी दिलेली आहे आणि असेच विविध कार्यक्रम त्यांनी मुलांसाठी राबवावे ही मी त्यांना विनंती करते. धन्यवाद.
नमस्कार. स्वातंत्र्यवीर सावरकर कट्टा, सावरकर नगर ठाणे आयोजित निबंध स्पर्धा आज या सावरकर नगरमध्ये याच विभागातील आजूबाजूच्या शाळातील 8वी, 9वी, 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धांचं आयोजन केलं आहे. आणि स्वातंत्र्यवीर सावरकर कट्टा हा ठाणे शहरामध्ये गेल्या 5-6 वर्षापासून वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक, सांस्कृतिक असे उपक्रम राबवत असतं आणि वेगवेगळे कार्यक्रम असतील ते देखील राबवत असतं. आजही विद्यार्थ्यांसाठी खास करून निबंध स्पर्धांचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. विद्यार्थ्यांसाठी आयत्या वेळचे विषय देऊन त्यामध्ये विद्यार्थी आपली जी लेखनाची कला आहे ती त्यांच्यामध्ये वृद्धिंगत व्हावी, त्याचा विकास व्हावा या उद्देशानं आणि आपले विचार मांडण्याची एक त्यांना सवय लागावी अशा पद्धतीनं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून स्वातंत्र्यवीर सावरकर कट्ट्याच्या वतीनं आज या ठिकाणी निबंध स्पर्धांचं आयोजन केलं आहे. अतिशय उत्तम असा प्रतिसाद विद्यार्थ्यांचा या स्पर्धेसाठी मिळालेला आहे. आज रविवार असून देखील अनेक विद्यार्थी या स्पर्धेसाठी आलेले आहेत. जवळजवळ 100च्या वरती विद्यार्थी या स्पर्धेमध्ये आज सहभागी झाले आहेत आणि या निबंध स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या स्पर्धकांना या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं प्रोत्साहित करण्यासाठी खास आकर्षक अशी बक्षिसं देखील या ठिकाणी ठेवलेली आहेत. आपण बघू शकता की प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक अशा या क्रमांकानुसार त्यांना रोख रकमेची पारितोषिकं आणि दिली जाणार आहे. तसेच या ठिकाणी विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप केलं जाणार आहे. त्यामुळं असा हा विद्यार्थ्यांच्या एक सर्वांगीण विकासासाठी असलेल्या विविध पैलूंमधला एक घटक आणि त्याला अनुसरून ही स्पर्धा आज स्वातंत्र्यवीर सावरकर कट्ट्याच्या वतीनं आयोजित केलेली आहे. त्याबद्दल आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा ज्यांनी ज्यांनी यामध्ये भाग घेतला त्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा आणि धन्यवाद.
अभिजात महाराष्ट्रसाठी ऋतुराज घरत, ठाणे.